अखिल भारतीय मानवाधिकार असोसिएशन दिल्ली संलग्न संयुक्त राष्ट्रसंघाच्या कायदे सल्लागारपदी हारून संदे यांची निवड. अखिल भारतीय मानवाधिकार असोसिएशन दिल्ली संलग्न संयुक्त राष्ट्रसंघाच्या पश्चिम महाराष्ट्र कायदे सल्लागारपदी हारून संदे यांची निवड करण्यात आली. ते गेले 3 वर्षापासून संघटनेत कार्यरत असून आपल्या 3 वर्षाच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हाकेला धावून जाऊन अनेक नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांना पत्रकार महासंघाकडून पुरस्कार सन्मानित करण्यात आला. त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्र भूषण, भारत भूषण, त्याचबरोबर त्यांना फ्रान्स येथून डॉक्टरेट पदवीसाठी सुद्धा त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते उत्कृष्ट शेतकरी उद्योजक व इंटेक्स व ओनिडा कंपनीकडून त्यांना पुरस्कार मिळाले आहेत. हे उत्कृष्ट उद्योजक म्हणून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच हारून संदे हे आपल्या कामात सदैव तत्पर असलेले त्यांना अखिल भारतीय मानवाधिकार असोसिएशन दिल्ली संलग्न संयुक्त राष्ट्रसंघ यांच्याकडून पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र कायदे सल्लागारपदी निवड करून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.